नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. तर बघा मित्रांनो, आता शासनाने एक नवीन निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक. म्हणजे जे काही डॉक्युमेंट राहतात, जे काही कागदपत्रे राहतात, त्यांच्यावर आता आईचे नाव बंधनकारक केले आहे. म्हणजे आतापर्यंत आपण प्रत्येक डॉक्युमेंटवर वडिलाचे नाव टाकत होतो आणि जिथे आपल्याला आईच्या नावासाठी ऑप्शन येत होते तिथं आपण आईचे नाव टाकत होतो. पण आता सर्व डॉक्युमेंटवर आईचे नाव टाकणे बंधनकारक आहे. तर आता हे नाव कशा पद्धतीने टाकले जाईल, तर याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, त्यामुळे काय होईल, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या या manoj khode tech marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तर त्यामुळे काय होईल, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा मित्रांनो, येथे असे सांगितले आहे, शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत आपण कोणत्याही कागदपत्रांवर स्वतःचे नाव, वडिलाचे नाव आणि आडनाव अशा पद्धतीने लिहित होतो आणि जिथे कुठे आपल्याला आईच्या नावासाठी ऑप्शन दिले जात होते तिथं आईचे नाव लिहित होतो. तर मित्रांनो, आता तसे नाही आहे. आता तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंटवर म्हणजेच प्रत्येक कागदपत्रांवर आईचे नाव लिहिणे बंधनकारकच आहे, म्हणजे तुम्हाला ते लिहावेच लागेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, हा निर्णय सर्वांसाठीच राहणार आहे का? तर मित्रांनो, येथे सांगितले आहे, एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तावेज, वेतन चिठ्ठी, सेवापुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यास मान्यता. तर मित्रांनो, येथे सांगितले आहे की एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद. तर मित्रांनो, हा नियम एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांसाठी लागू करण्यात येणार आहे.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर मित्रांनो, आता येथे बघा, विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदविण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार. तर मित्रांनो, येथे समजून घ्या, स्त्रियांचे लग्न झाल्यानंतर त्यांचे जे नाव आतापर्यंत जे चालू आहे त्याच पद्धतीत राहणार आहे. आणि मित्रांनो, येथे बघा, स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या निर्णयामध्ये सांगितले आहे. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.